नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव अ, अभिजित दत्तात्रय आंबले, गाव डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, जिल्हा पुणे, बरोबर. तर अं, दादा, आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हो.
मला एक सांगा दादा, ही व्हरायटी कोणती?
बासष्ट बेचाळीस आहे.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः दादा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
ती साधारणतः महिन्याची महिन्यातून दोन दिवसांनी.
म्हणजे अजून महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला नाही, दोन दिवस अजून बाकी आहे, बरोबर.
बाकी.
तर मला एक सांगा, टोमॅटो या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भूपावर झालं, कार्बो पॉवर झाला, याचा स्लरी माध्यमातून तुम्ही वापर केलेला आहे, बरोबर? म्हणजे स्लरी बनवली होती तुम्ही त्याची, आणि आपले जे कडू पॉवर म्हणून जे प्रोडक्ट आहे त्याचा तुम्ही वरून स्प्रे काढलेला आहे.
हो. हो. ते काढले.
हां, तर मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही ते आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जे ब- म्हणजे जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
म्हणजे फुलकळी फुटवा उचालासारखा जा जाणवलं जराशी.
हां, म्हणजे वापरायच्या आधी प्लॉटची काय कंडिशन होती?
फुलकळी वाढ वापरायच्या आधी झाड एवढं डेव्हलप नव्हतं, आता डेव्हलप झाली जराशी.
हां, बरोबर. म्हणजे वापरायच्या आधी झाडाला फुटव्याचं प्रमाण पण कमी होतं आणि फुलकळीचं प्रमाण पण कमी होतं, बरोबर.
कमी. हो.
आता जर पाहिलं ना प्रत्यक्षात एकदम हिटमधला प्लॉट आहे, टेम्परेचर पण भरपूर आहे, पण प्लॉटला असं कुठंच वाटत नाही, कारण आगसा कुठंच दिसत नाही झाडाला, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर.
हो.
आणि झाड आहे ना शक्यतो कडू पावरचा वापर केल्यामुळं झाडाला मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी हा अटॅक कुठंच दिसत नाही, एकदम क्लीन आहे झाड, बरोबर.
हो.
म्हणजे कोणत्याही प्रकारचा आहे ना असा अं, झाडाला पिवळसरपणा म्हणा किंवा बाकीचा तो प्रकार काहीच दिसत नाही, बरोबर.
हो.
तर मला एक सांगा, साधारण ती आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जे स्लरी ज्यावेळेस तुम्ही वापरली होती ते क- म्हणजे स- त्याचा वापर किती दिवसापासून करताय तुम्ही?
तसं तसं आपण मग दोन तीन वर्ष करतो आपण.
हां, मग याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या पिकाला वापरली होती तुम्ही?
टोमॅटो, मिरची, काकडी.
बरोबर, म्हणजे दोन वर्षापासून, मागच्या वर्षी पण तुम्ही स्लरी बनवली होती, बरोबर?
हो, बनवली होती.
बरोबर. तर दादा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जी स्लरी ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, आहे ना.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.